दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शहरातील गांधी चमन भागात आंदोलन केले यावेळी केंद्र शासनाच्या घोषणाबाजी करण्यात आली केजरीवाल यांना झालेली अटक बेकायदेशीर आणि संतापजनक आहे इंडिया आघाडीच्या पायाखालची विरोधकांना ईडीच्या माध्यमातून अटक केली जात असल्याची टीका जिल्हाध्यक्ष संजोग हिवाडे यांनी केली आहे या प्रसंगी सुभाष देठे तनुज बाहेती दिनकर उघडे अंकुश चव्हाण योगेश गुल्लापेली फिरोज भागवान आदि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते तसेच भोकर या ठिकाणी देखील महाविकास आघाडीकडून केजरीवाल यांना करण्यात आलेल्या अटकेचा निषेध करण्यात आला यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले त्यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख डॉ कल्याण काळे यांच्यासह हो, अनेकांची उपस्थिती होते काल आमचे दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय श्री अरविंद केजरीवाल यांना सायंकाळी रात्री बेकायदेशीरित्या अटक करण्यात आली त्याचा थपका ठोण्यात आला की दा दारूचा शंभर कोटीचा घोटाळा झाला पण आमचं म्हणणं आहे की दोन वर्षापासून त्यांच्याकडे चौकशी चालू आहे ईडीची चौकशी चालू आहे सी चौकशी चालू आहे त्या दोन वर्षापासून एक रुपयाही सापडत नाही असा कोणता घोटाळा आहे की त्याच्यामध्ये एक रुपयाची रिकव्हरी नाही आणि कुठंच काही नाही आहे आणि घोटाळा झाला आणि आमचं म्हणणं आहे की शासनाची जी आहे पॉलिसी ठरवण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि आम्ही पॉलिसी ठरवली आता त्या पॉलिसीमध्ये बेनिफिट शासनाला म्हणावं तसं झालं नाही झालं तो संशोधनाचा विषय आहे आणि याच्यामध्ये आम्हाला बेकायदेशीररित्या अटक करण्यात आली त्याच्यामध्ये सर्वेमध्ये असं आलं की दीडशे ते दोनशेच मोदी सरकारला यावेळेस चिट येऊ शकतात स्पष्ट बहुमतापासून जातात आणि मोदी सरकार जे आहे इंडिया अलायन्सला घाबरलेलं आहे ते इंडिया अलायन्सची ताकद एवढी वाढली असताना त्यावेळेस सत्तेत असं वाटतंय की इंडिया अलायन्स जात आहे का त्यामुळे एकेकाचं मुस्कट दाबी लोटस कमल जे आहे त्यांचं फेल होत असल्यामुळे हे सर्व ईडीच्या धाडी चालू आहे आणि नुकत्याच सुप्रीम कोर्टाने आता इलेक्ट्रॉन बॉलची बेकायदेशीरित्या ठरवल्या त्याच्यामध्ये एका कंपनीचं जे आहे की शंभर कोटीचं त्यांचं प्रॉफिट आहे पण त्यांनी बी जे पीला दा, दान दिलं साडेचारशे कोटी रुपये तिथं ईडीची धाई ईडीची धाड पडत नाही आणि जिथं ईडीची धाड पडली तिथं त्यांच्या दा दानाच्या दानाच्या स्वरूपात ते इलेक्ट्रॉन बॉन्ड मागत आहे मग याची कुठे चौकशी कधी होणार का आणि बी जे पी बी जे पीक आलं बी जे पीच वॉशिंग मशीन आहे का आमचं स्पष्ट म आमचं स्पष्ट मत आहे की येणाऱ्या इलेक्शनचं बेनिफिट त्यांना अरविंद केजरीवालला द्यायचं नाही आहे अरविंद केजरीवाल आमचा स्टार प्रचारक आहे अरविंद केजरीवाल दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये प्रचार करणार असल्यामुळे त्यांना थांबवण्याचं काम जे आम आदमी पार्ट आम आदमी पार्टीला करण्याचं काम हे मोदी सरकार करत आहे आणि याच्या जो याची सर्व माहिती जनतेला माहीत असल्यामुळे मोदी सरकार मोदी सरकारला यावेळेस जनता दोन हजार चोवीसला चारीखाने चित करून दीडशेच्या आतमध्ये करून टाकणार त्यांना सुपडा साप आपकी बार मोदी सरकारचा सुपडा साप प्रतिनिधी नाज़िम मनियार, एन टी वी न्यूज मराठी जालना